नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, तर ज्याचं नाव आहे Swati Sachin Dharade. तर चला तुम्हाला आजपासून थोडे गावचे ब्लॉग बघायला मिळतील. दिवाळीनिमित्त आम्ही गावाला चाललो आहे, तर म्हटलं चला आमच्या गावचा प्रवास तुमच्याशी शेअर करावा. त्यासाठी आम्ही इथे निघालेलो आहे सकाळीच लवकर. तर बघू शकता बाहेरचं वातावरण. तर आम्ही शिरूरमधनं बस पकडली आणि आता सध्या बसमध्ये बसलेलो आहे. तर बाहेरचं हिरवंगार निसर्ग आणि भरपूर असं धुकं पडलेलं होतं, तर ते मी थोडं शूट केलं. त्यानंतर बघू शकता इथे आम्ही बसमध्ये भरपूर सारी गर्दी होती, कारण की आता दिवाळीनिमित्त भरपूर असं ये जा असते लोकांची, त्याच्यामुळे गर्दी खूप होती. तर बऱ्यापैकी एवढी काही गर्दी नव्हती, त्याच्यामुळे बसायला पण जागा भेटलेली आम्हाला. तर त्यासाठी आता आम्हाला 2-3 स्टॉप बदलावे लागतात, 2-3 बस. तर त्यासाठी पहिली बस तर आम्हाला भेटली आणि बसायला पण जागा भेटली. त्यानंतर बघू शकता आता आमचा दुसरा स्टॉप आलेला आहे. त्यासाठी मी ते तोंड वगैरे बांधून घेतलं आणि म्हटलं चला आता आपल्याला उतरावं लागेल, तर आपण आपलं स्कार्फ वगैरे बांधून घेऊया. इथे आमचा दुसरा स्टॉप आला. त्यानंतर आम्ही इथे खाली उतरलो. दुसरा स्टॉप होता आमचा आळेफाटा बस स्टॉप. तर तिथे आम्ही उतरलो. त्यानंतर आम्हाला बस पकडायची होती, संगमनेर मार्गे जायचं होतं. त्यासाठी आम्ही इथे बस लागली नव्हती तोपर्यंत थांबलेलो होतो. त्यानंतर आम्हाला बस भेटली. त्यानंतर मग मध्ये तरी मी काही शूट केलं नाही. तर इथे आम्हाला बस भेटली. त्यानंतर आम्ही अकोल्याला उतरलो. तर तिथे आम्हाला हॉटेलमध्ये जेवण करायचं होतं. तर त्यासाठी आम्ही इथे हॉटेल गोकुळमध्ये गेलो. तर हे छान व्हेज फॅमिली रेस्टॉरंट आहे. तर तिथे आम्ही गेलो. त्यानंतर जे काय ऑर्डर करायचं होतं ते त्यांनी काय बघितलं, मी काय बघितलं, म्हटलं बघा तुम्हाला काय घ्यायचं वगैरे. त्यानंतर आम्ही ऑर्डर दिली. तर आम्ही ऑर्डर व्हेज स्पेशल थाळीची ऑर्डर दिलेली. तर त्यानंतर बघू शकता इथे आमची स्पेशल व्हेज थाळी मागवली होती आम्ही, ते आम्हाला आलेली आहे. त्यानंतर आता आम्ही इथे जेवण करून घेतो. त्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं, दुसरी बस पकडली आणि त्यानंतर आम्ही राजूर बस स्टॉपवरती आलो. तर तिथे आम्हाला बस नव्हती, त्यामुळे आम्ही जरा वेळ थांबलो. तर आम्हाला बस होती 2:30-3च्या दरम्यान. तर म्हटलं चला तोपर्यंत आम्ही बस स्टॉपवरती थांबलो. त्यानंतर आम्हाला बस भेटली. थोडं काही गर्दी असल्यामुळे मी काही काही शूट केलं नाही. त्यानंतर आम्ही डायरेक्ट आमच्या इकडे येऊन उतरलो. त्यानंतर आम्हाला तिथून पायी प्रवास करायचा होता, खाली डोंगराने जायचं होतं. तर बघू शकता, इथे आम्ही उतरून चाललो होतो. तर भरपूर असं गवत होतं, काही वाळलेलं, काही हिरवं, तर खूप छान वाटत होतं. पिवळं, निळसर पिवळं असं खूप छान वाटतं. हे बघू शकता, हे आमचं भाताचं वावर आहे वरती डोंगरावरती. तर भात त्या मानाने ह्या वर्षी तर काही चांगलं नाही आलेला भरपूर ठिकाणी. त्यानंतर थोडं पुढे चालत गेलो, आम्हाला तहान लागली होती. त्यानंतर इथेच डोंगराच्या बाजूलाच तिथे आम्हाला पाणी भेटलं खडकामध्ये. तर भरपूर इथे जे लोक राहतात ते पाणी पितात. तिथे आम्ही पाणी पिलं, त्यानंतर निघालो. तर ही सडक आताच यावर्षी झालेली आहे सडक. तर त्या सडकाने आम्ही चाललो होतो. तर असे गप्पा मारत, थोडं शूट करत आमची मौज मस्ती चालली होती. त्यानंतर थोडं अंतर राहिलं होतं, त्यामुळे आम्ही हळूहळू चाललो होतो. तर ते खूप पटपट चालले होते. मी त्यांना बोलले, खडे वगैरे आहेत, पाय वगैरे, आपली चप्पल वगैरे सटकेल तर आपण पडू शकतो, की त्याच्यामुळे जरा हळूच चला. तर ते कसले ऐकत आहेत, त्यांचं चाललंच होतं पटपट पटपट पट. तर मी चालले होते आपले.
आली लोकऱ्या ना आपल्या माणसाने बरं का, अंडरम्या भांगऱ्या ना तिघांनी पैसे दिले.
मग पाहा बरं.
का आजच्या दिवस गाडीवरच ठेवा, उद्याच न्यावा.
आता उद्यावरच आणायला लागणार आहे ना.
उद्यावरच ठेवा.
हा.
लक्ष्मीपूजनच्या दिवशी खाली न्या.
हा, वरच राहू द्या, फक्त व्यवस्थित ठेवा. उद्या जाऊन तिकडं त्यांच्या आतमध्ये घरात, इकडं नाही ना.
हम्म.
आता चला, तुमचा घर दाखवा, तुमचं गाव दाखवा. या इकडून. कसं आहे तुमचं गाव सांगा ना, कसं आहे? बाकीची भात आल्या, बाकीची नाही आल्या.
हा, बाकीचे आल्या, बाकीचे नाही आले.
या इकडं.
असा रस्ते
कट करा.
आमच्या घराकडे जायला.
परत चला.
हा पाऊल रस्ते, पाऊल वाटे, हा आमचा गाव.
तर टाकीन त्या दिसतात तो गाव आहे.
हा.
आणि ह्या इकडे एवढ्या लांब राहतात. चला.
हा, हे पहा, हे इकडं वरती पण घर आहे ते.
वाडे आहे ना.
वाडी नाही.
त्यानंतर आम्ही जवळ आलो पार घराच्या. तर इथे वरती एक नंबरलाच म्हणजे आमचं नवीन घराचं बांधकाम चालू आहे आणि जुनं घर आहे ते इकडे खाली आहे. तर इथे आमची माणसं, सासूबाई, दीर तर यांचं चालतं लोखंडी जे आपण ठेवतो त्यावरला कलर देण्याचं काम चालतं.
हा वांगे कुठं वांग्याचं झाड आवड पा आवड पा केवाडलीशी.
तर ते पावसामध्ये गंजलेले होते, गंज आलेला होता,
हे तुळस.
आंब्याचं
त्याच्यामुळे ते कलर देत होते. कलर दिल्यामुळे आपल्या लोखंडाला गंज वगैरे काही येत नाही.
हे काय हो? हे काय?
तू तो
त्यानंतर बघू शकता इथे त्यांनी झाडं लावलेली होती.
हे
तर हे मी कसलं झाड आहे कसलं नाही विचारत होते.
टणटणीला पा किती फुलं आलं.
आवडीची भाजीची तुळस असे भरपूर काही झाडं इथं त्यांनी लावले होते.
या पैसे सोडला
तर काही दिवसांनी घर झाल्यावरती इकडे वरतीच राहायला यायचं आहे त्यामुळे. तर बघू शकता इकडे एक शेळी पण आहे आम्हाला, ती मस्त चरत होती रानामध्ये.
शेळी कुठे? ही शेळी
तर खूप छान वाटत होतं. तर बघू शकता वातावरण खूप छान होतं,
जा ना नाही तर एवढे लवकर कसे काय?
भरपूर असं हिरवं पिवळं निळसर असं सगळंच काही होतं. त्यानंतर ते आम्हाला बोलले तुम्ही जा खाली, आम्ही आलो. त्यानंतर आम्ही निघालो. त्यानंतर बघू शकता कडेने खूप सारं गवत होतं आणि इथने आमची वाट होती. तर आता काही 5 मिनिटाचा रस्ता राहिला होता घराजवळ जायला, तर त्यासाठी आम्ही चला तर आता आम्ही घराजवळ पोहोचतोय. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या आणि आमच्या चॅनलला भरभरून असा प्रतिसाद द्या. चला तर मग आता इथेच आजचा व्हिडिओ एंड करतो. तर सगळ्यांना बाय बाय, सी you.